होय सकल विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण, श्री गुरूंचे ते नमस्कारून आता. आज पुण्य पावन असा दिवस आहे. आज संत सेना महाराजांची पुण्यतिथी आहे. तर पुण्यतिथी काय असते? हे संत महात्मे ज्या दिवशी आपला देह ठेवतात ती तिथी अमावस्या असो नाही तर पौर्णिमा असो, कुठली असो, त्यांच्या जाण्याने ती तिथी पवित्र होते. म्हणून ते संतांचे जातात त्या तिथीला पुण्यतिथी असं म्हणतात. अशा संत सेना महाराजांच्या जीवनावर आपण थोडं चिंतन करत आहोत. कारण काय असतं, तुका म्हणे पापे आणि जाती संताची आज जपे. ज्या वेळेला आपण संत चरित्राचा आपण हे करतो, अभ्यास करतो किंवा चिंतन करतो, त्यावेळेला आपल्या जीवनातले सहजासहजी पाप निघून जातात असं तुकाराम महाराज म्हणतात. तर ह्या सेना महाराजांचे जीवन चरित्र असे, त्यांच्या वडिलाचं नाव देवीदास, आईचं नाव प्रियाकुवर आणि पत्नीचं नाव सुंदरा. असे हे देवीदास महाराज वडील सेना महाराजांचे बांधवगड या गावामध्ये राहत होते. आणि ज्या वेळेला विठ्ठलपंत माऊलीचे वडील गुरुग्रही गेले होते त्यावेळेला हे देवीदास महाराज पण विद्या संपादन करण्याकरता विठ्ठलपंत आणि देवीदास महाराज यांनी एकत्र रामानंद स्वामीच्या आश्रमामध्ये विद्या अर्जन केलेली. त्यावेळेला रामानंद स्वामी सांगायचे देवीदास महाराजांना आणि विठ्ठलपंतांना का ते पंढरपूरचं वर्णन करायचे. पंढरपूरचा परमात्मा असा आहे, सगळं सुंदर रूप आहे, सावळा आहे, मन मोहक आहे आणि त्याची भक्ती केली का तो आपल्याला संकटातून पार पाडतो, हे असं नेहमी सांगायचे. आता ज्या वेळेला त्यांचं तर विद्या अर्जन झालं, विठ्ठलपंत आळंदीला गेले आणि देवीदास महाराज बांधवगडला गेले. त्या बांधवगडचा राजा उदयसिंह हा राजा एवढा क्रूर होता आणि त्याला जन्मताच तो कोड होता, कोड जन्मता. त्याला त्या एवढ्या वेदना व्हायच्या, त्याच्यामुळे त्याचा स्वभाव इतका चिडचिड होता. आणि त्या उदयसिंह राजाच्या दरबारामध्ये हे देवीदास महाराज सेवा करत होते. हे नाभिक समाजामध्ये म्हणजे नाव्याच्या समाजा जातीमध्ये हे संत जन्माला आले. पहा, आपण बारकाईन पाहायचं, प्रत्येक समाजामध्ये देवानी संतांच्या रूपात अवतार घेतला, त्या त्या समाजाची म्हणजे त्यांनी उद्धार केला. अशा नाभिक समाजामध्ये देवीदास जन्माला आले होते आणि ते पांडुरंगाचे निश्चिम भक्त होते. पुढं चालून त्यांना सेना म्हणून मुलगा झाला. आता हे देवीदास त्या राजाच्या दरबारात हजामत करणं, दाढी करणं, त्यांचे मालिश करणं हे काम करत होते. पुढं चालून ते त्यांचं वय झालं, त्यांना ते काम होत नव्हतं. मग सेना महाराज जायला लागले काम करायला. मग सेना महाराज जायचे रोज, त्यांचं मालिश करणं, दाढी कटिंग हे सगळं ते करत होते. आणि वडील त्यांना सांगायचे, सेना, ज्या वेळेला आपण परमात्म्याची सेवा करतो, देवाची सेवा करतो, देवाच्या भक्ताची, देवाची नाही केली तरी चालते, देवाच्या भक्ताची आपण ज्या वेळेला सेवा करतो तेव्हा देव आपली सेवा करतो. जसं की तुकाराम महाराज देवाची सेवा करत होते आणि जिजाबाई तुकाराम महाराज सेवा करत होती. त्या न्यायाने आधी देव कोणाला भेटला? जिजाबाईला भेटला. म्हणून हे देवीदास महाराज सेना महाराजांना सांगायचे का देवाच्या भक्ताची सेवा कर, देवाची नाही केलीस तरी चालेल, देवाच्या भक्ताची सेवा केली का देव आपली सेवा करतो, या न्याय. आणि मग आता एक दिवशी काय झालं, हे सेना महाराज चालले होते राजाच्या दरबारात आणि रस्त्याने पंढरीचे वारकरी चालले होते. मग त्यांनी त्यांना नमस्कार केला आणि आग्रहाने घरी घेऊन गेले. घरी घेऊन गेल्याच्या नंतर सेना महाराजांनी स्वतः त्यांचे हजामत केली, दाढी कटिंग काय सगळं केलं, स्वतःच्या हाताने अभ्यंग स्नान त्या वारकऱ्याला घातलं. तोपर्यंत इकडं सुंदराबाईंनी सुंदर असा स्वयंपाक बनवलं. आणि तेवढ्या वेळामध्ये दोन वेळाला राजाचे सेवक आले आणि ते म्हणायचे, सेना तुला ताबडतोब राजाने बोलवले. मग ही सुंदराबाई काय सांगायची त्या सेवकाला, माझे स्वामी आहे ना पंढरपूरचे वारकरी आले तर त्यांची सेवा करते, तर ते संपलं की मी लगेच पाठवून देते. पुन्हा परत आले, ते म्हटले प्लीज म्हणे पाच मिनिटं थांबा, वारकरी जेवू राहिले तर वारकऱ्याचं जेवण झालं की मी लगेच पाठवते. हा सेवक गेला परत. तो राजा आधीच क्रोधी होता, त्याला एवढा क्रोध चढला आणि तो इतका ओरडला, म्हटला अरे हा सेना स्वतःला काय समजतो म्हणे, त्याचे हातपाय बांधा आणि घेऊन या म्हणे इकडं, घेऊन या म्हणे इकडं आणि त्याला फासावर चढवा म्हणे. इकडं ह्या राजाने असा हुकूम सोडला. जगाचा बाप तिकडं विटेवर थरथर कापत होता, आता माझ्या शेणाचं काय होईल, आता माझ्या शेणाचं काय होईल. आणि तत्काळ पांडुरंग परमात्म्याने सेना महाराजांचं रूप घेतलं आणि सेना महाराजांच्या घरात येऊन त्यांनी ते त्या नाव्याच्या पिशवीला काय धोपटी म्हणतात, ती धोपटी उचलली आणि राजाच्या दरबारात जाऊन हजर झाली. हजर झाल्याच्या नंतर माफ करा सरकार, जगाचा बाप म्हणतोय ते राजाला, माफ करा सरकार, थोडा उशीर झाला यायला, माझ्याकडं पंढरपूरचे वारकरी आले होते, आता अशी चूक पुन्हा होणार नाही, माफ करा. आणि लगेच पांडुरंग परमात्म्याने वाटीत पाणी घेतलं.
वाटीत पाणी घेतलं, राजाच्या पुढे ठेवलं, तर तो राजा त्या वाटीत पाहत होता. त्या वाटीमध्ये त्यांना चतुर्भुज रूप दिसत होतं. कैसी आगटीत करणी आणि वाटीमध्ये दिशे चक्रपाणी, मुख पाहता दर्पणी आत दिशे चक्रपाणी. म्हणजे आरशात पाहिलं का चतुर्भुज मूर्ती दिसायची, मागं पाहिलं सेना महाराज सेना महाराज दिसत होता, वाटीतल्या पाण्यात पाहिलं का पंढरीचा पांडुरंग दिसत होता, वर पाहिलं का सेना महाराज दिसत होता. इतकं त्या राजाला आश्चर्य वाटलं का हा काय प्रकार आहे, आज आतापर्यंत असं कधी घडलंच नाही. आणि मग ते बाकीचं सगळं दाढी कटिंग सगळं झालं. आणि मग पांडुरंग परमात्मा बोलते, राजेसाहेब थोडी मालिश करून देऊ का तुम्हाला? म्हणे हो. आणि झोपा म्हणे पालथं, तुमची पाठीची मालिश करतो. तो पालथं झोपला राजा आणि पांडुरंग परमात्म्याने त्याच्या पाठीवरून हात फिरवला. फिरवल्याबरोबर त्याचा कोड नाहीसा झाला आणि जी आग होती त्याच्या शरीरामध्ये ती पण नाहीशी झाली. राजा लगेच उठून बसला, पाहतोय आपल्या अंगाकडं तर आपली एवढी सुंदर कांती झाली, आपला कोड कुठं गेला, आपल्या अंगात तर कुठल्याच वेदना होत नाही. त्या राजाला इतका आनंद झाला, इतका आनंद झाला. सेवकाला बोलवलं, जा म्हणे त्या पोत्यातून मौरा घेऊन ये म्हणे. ओंजळभर मौरा भरल्या त्या उदयसिंह राजांनी आणि सेना सेना महाराज म्हणजे पांडुरंग परमात्मा त्यांना म्हणे, सेना मी आज खूप खुश आहे, माझ्या जीवनातला आजचा खूप आनंदाचा दिवस आहे, माझा एवढा गंभीर आजार आज तुझ्या हाताने बरा झालाय आणि मी खुश आहे तुझ्यावर, या मौरा घे म्हणे. ते म्हणे नाही सरकार म्हणे माझी सेवा करणं हे माझं कर्तव्य आहे, मी सेवा केली म्हणून मी हे घेणार नाही. नाही होय करून त्या राजाने ते मौरा त्या धोपटीमध्ये टाकल्या. परमात्माचं काम संपलं आता तिथलं. ते तिथून निघले आणि ज्या ठिकाणी ती धोपटी अटकवलेली होती तिथं ती अटकवली आणि पांडुरंग परमात्मा निघून गेले. आता तोपर्यंत इकडं वारकऱ्याचे जेवण झालेलं होतं. आणि मग ती बायको लागली सांगायला, सुंदरा स्वामी म्हणे तुम्हाला राजाचे दोन वेळा सेवक आले होते, पण तुमच्या सेवेमध्ये खंड पडू नये म्हणून मी सांगितलं नाही, पण आता तुम्ही लवकरात लवकर दरबारात जा. सेना महाराजांनी घेतली धोपटी, इतके वेगात इतके वेगात गेले. पुन्हा तेच वाक्य, सरकार माफ करा, माझ्या घरी पंढरपूरचे वारकरी आले होते म्हणून मी नाही तुमच्या सेवेला हजर झालो, आता आयुष्यात मी असं कधी होऊ देणार नाही, माफ करा माफ करा. साष्टांग दंडवत त्या राजाच्या पायावर. तो राजा आश्चर्यचकित झाला. तो राजा म्हणे असं काय बोलतो सेना म्हणे तू, अरे तू आत्ता तर येऊन गेला ना, आत्ता येऊन गेलास तू, अरे पहा ना म्हणे माझ्या अंगाकडं, तू मालिश केली आणि माझ्या सगळ्या अंगाचा कोड निघून गेला, माझ्या शरीरात होणाऱ्या वेदना निघून गेल्या. सेना महाराजांना काही सुचना नाही म्हणे सरकार मी आलोच नाही. ते म्हणे कसा आला नाहीस, मी खुश होऊन तुला ओंजळभर सोन्याच्या मोहरा दिल्यात म्हणे, पाय म्हणे तुझ्या पिशवीमध्ये धोपटीमध्ये.
सेना महाराजाला चाहूल लागली, खाली बसले आणि पिशवी पालथी केली, त्याच्यात मोहरा होत्या. ढसा ढसा सेना महाराज रडायला लागले. म्हणे पांडुरंगा हे काय केलंस तू, म्हणे माझ्याकरता तू इतक्या खालच्या स्तराला जाऊन काम केलंस माझ्याकरता. आणि त्या मोहरा भरल्या आणि त्या राजाच्या पुढ्यात टाकल्या. म्हणे राजे सरकार या मोहरा मला नकोय आणि माझ्या कामाचा मी राजीनामा देतोय म्हणे. माझ्याकरता माझ्या पांडुरंगाला येऊन तुमची मालिश करावं लागली, तुमची दाढी करा कटिंग करावं लागली आणि मी आज कामाचा राजीनामा देतो. आणि तिथून जे पान सेना महाराज निघले, डायरेक्ट पंढरपूरला गेले. ज्या वेळेला वडील सांगत होते त्यांना का बाबा सेना तू एकदा तरी पंढरपूरला जा आणि पंढरपूरच्या परमात्म्याचं स्वरूप पहा, त्याची भक्ती कर. आणि सेना महाराज काय करतात, त्यांचा एक नियम ठरलेला होता, दुपारी बारा म्हणजे बाराच वाजेपर्यंत हे कामं करायचे, राजाच्या दरबारातला असो किंवा इतर ठिकाणचा असो. बाराच्या नंतर ती एकाग्रतेने भगवंताचं भजन भजन करायचे. आणि मग त्यांनी घरी निरोप दिला, आता माझी वाट पाहायची नाही, मी पंढरपूरला चाललो. आणि ज्या वेळेला तू पंढरपूरला जाशील त्यावेळेला आळंदीला जायला विसरू नको म्हणे. माझ्या गुरुबंधूचे चार रत्न म्हणे आळंदीमध्ये आहेत, गुणवान ज्ञानवान, त्यांची भेट घेतल्याशिवाय राहू नको. आणि मग